झेप घ्या, पंखात बळ भरतोय रे. स्वराज्य आमचे कुठेच नव्हते, जिजाऊचे स्वप्न मोठे. स्वराज्य आमचे कुठेच नव्हते, जिजाऊचे स्वप्न मोठे. शिवरायाच्या स्वराज्याचे, शिवरायाच्या स्वराज्याचे छावे करतोय रे, पंखात बळ भरतोय रे. या रे या लेकरांनो, थांबलेल्या पाखरांनो, आकाशी झेप घ्या, पंखात बळ भरतोय रे. धर्मग्रंथाचा सारा पसारा, स्त्री जन्मा तुला नव्हता थारा. धर्मग्रंथाचा सारा पसारा, स्त्री जन्मा तुला नव्हता थारा. सावित्रीच्या सूर्यकुळाच्या, सावित्रीच्या सूर्यकुळाच्या लेकी करतोय ग, पंखात बळ भरतोय ग. या रे या लेकरांनो, थांबलेल्या पाखरांनो, आकाशी झेप घ्या, पंखात बळ भरतोय रे. अरे धर्मग्रंथाचा सारा पसारा, सडून गेला समाज सारा. धर्मग्रंथाचा सारा पसारा, सडून गेला समाज सारा. भीमरायाच्या क्रांती लढ्याचे, बाबासाहेबाच्या क्रांती लढ्याचे प्यांतर करतोय रे, पंखात बळ भरतोय रे. या रे या लेकरांनो, थांबलेल्या पाखरांनो, आकाशी झेप घ्या, पंखात बळ भरतोय रे. अरे घाणच घाण चोहीकडे, मनान मेंदू कोणीकडे. घाणच घाण चोहीकडे, मनान मेंदू चोहीकडे कोणीकडे. गाडगे बाबाच्या विचाराची, गाडगे बाबाच्या विचाराची दस सुतरी देतोय रे, पंखात बळ भरतोय रे. या रे या लेकरांनो, थांबलेल्या पाखरांनो, आकाशी झेप घ्या, पंखात बळ भरतोय रे. आकाशी झेप घ्या, पंखात बळ भरतोय रे. हे कवी संमेलन.